वैष्णवी मृत्यू प्रकरणी पिता पुत्राला 5 दिवसांची पोलीस कोठडी. पुण्यातील शिवाजीनगर कोर्टाचा निर्णय. Ajit Pawar आंकडून कसपटे कुटुंबियांचं सांत्वन. वैष्णवीच्या आरोपींना कडक शिक्षा करणार, उपमुख्यमंत्र्यांचं आश्वासन. पोलीस अधिकारी सुपेकरांचा आणखी एक कारनामा उघड. घोटाळ्यातून सुटकेसाठी दिलेली लाचेची ऑफर, व्हिडिओ व्हायरल, क्लिप जय महाराष्ट्राच्या हाती. हगवणेंनी बैलासमोर ठेवला होता गौतमी पाटीलचा डान्स. वैष्णवीच्या वडिलांकडून उकळले होते नाचासाठी पैसे, सूत्रांची माहिती. मनोज जरांगेंनी शुभेच्छा दिल्या. निंदकाचं घर असावं शेजारी, छगन भुजबळांचा जरांगेंना मिश्किल टोला. गडचिरोलीतल्या पोलीस कारवाईमध्ये 4 माओवादी ठार, तर मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त. अकोलेतील ब्राह्मणवाडामध्ये गावचा सुपुत्र शहीद. दहशतवाद्यांशी लढताना जवान संदीप गायकर यांना वीरमरण. ब्राह्मणवाडा गावासह अकोले जिल्ह्यावर शोककळा. अवकाळी पावसाचा अनेक जिल्ह्यांना फटका. रत्नागिरीमध्ये झोपड्यांवर कोसळली संरक्षण भिंत.